नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं स्वागत आहे. बघू शकता आपली होंडा, तिचे तीन पिल्ले आणि ते बोकड जे का आता चांगलं झालंय, खणखण दिसले आहेत बोकडं, बघू शकता. आणि इकडे आपल्या तीन कोंबड्या. आज इथं काँग्रेस होतं, इथलं काँग्रेस काढून घेतलेलं आहे आपण, कारण म्हणजे शेळ्याचं ह्या कोंबड्यासाठीच खास ठेवलेलं होतं बरं काही, कारण कोंबड्या दुपारच्या वेळेस मस्तपैकी थंड जाऊन बसत होते मध्ये, पण माझी इच्छा नव्हती तरी पण आता स्वच्छता म्हणून एक काढून घेतलेलं आहे ते कोंबड्या. आता बा कोंबड्यामध्ये खातात तिथं. बघू शकता पिल्लो वगैरे शेळी पाजवते सध्या दुपारी. <laughs> मस्तपैकी चालू आहे नियोजन, पाट बोकड वगैरे आहे. पिल्लू असं शिपूट हलव जर पिवला समजायचं खणखणा एक नंबर आहे. तर बघा आजचा विषय असा आहे की शेळीपालनाचा अभ्यास कधी संपत नसतो, हे अगोदर तुम्ही लक्षात घ्या. कारण मी तुम्हाला सांगतो, आता मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमधून की बुवा शेळीला जुलाब लागली, भागवण लागली, तुम्ही हे इलाज करा, मावा झाला हे करा, ताप आली हे करा, काहीतरी म्हणजे शेळ्यांना जार पडत नसेल, हे संडास झालं, खोकला का असेल ते असेल, जे काही रोग आहे, समजा आता सर्दी वगैरे झाली तर हे नेटकॉप पाजवा, हे पाजवा. म्हणजे मी एवढं सगळं सांगतोय तुम्हाला, व्हिडिओ बनवतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काय आजार वगैरे घेऊन येतोय, काहीतरी दुखापत झाली हे लावा ते करा सांगतोय, मान्य आहे. पण याचा अर्थ असं नाही की मी सांगतोय म्हणजे माझ्या फार्मवरील म्हणजे माझं शेळीपालन कुठंच अडणार नाही किंवा मी शेळीपालनामध्ये एकदम परिपूर्ण आहे आणि मला म्हणजे चॅलेंजेस नाही शेळीपालनामध्ये, अशातला काहीच विषय नाही मित्रांनो. ही गोष्ट तुम्ही अगोदर लक्षात घ्या. मी कसं सांगतो, अजून सुद्धा मला एखाद्या शेळीचं पिल्लू आडलं ना, मला त्या पद्धतीने म्हणजे प्रॉपर असं बोहरा देऊन जे म्हणत असतो प्रॉपर त्या पद्धतीने मला काढता येत नाही. म्हणजे नॉर्मली थोडं थोडं येतंय, पण एकदम असं म्हणजे आपण म्हणतो ना किंवा शेळीचं पिल्लू आडलं आणि लगेच ह्या माणसाला बोलून आपण काढतो, त्या पद्धतीचं मला काढता येत नाही. मला जर एखाद्या शेळीचं पिल्लू आडलं, फिरलं, काही झालं, जर जास्त जर ताण झाला, सरळ गावातल्या एखाद्या जुन्या शेळीपालकाकडे जावं लागतंय, आजोबांकडे वगैरे आणावं लागेल गाडीवर आणि नंतर ते पिल्लं काढून घ्यावं लागेल. अशी कंडिशन आहे. मला आता एक 4-5 वर्ष झाले मी शेळीपालन करतोय, तर माझं आता ह्या पोझिशनला शेळीपालन आलेलं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की बाबा ही शेळीपालनाचा म्हणजे अनुभव येतच जातात, ह्याच्यामध्ये असं काहीच नाही की बाबा 4 वर्षाचा अनुभव आहे म्हणजे मला सर्वच येतंय, अशातला काहीच विषय नाही. आता मी इथून पुढं 10 जरी वर्ष केलं कुठंतरी माझं थोडं ना थोडं आणणारचा शेळीपालन, ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आता समजा ह्या शेळीला समजा आता सर्दी झाली, ह्या शेळीला सर्दी झाली, इथं मी नेटकॉफ ट्राय केलं, म्हणजे सुरुवातीला समजा झेंडूबामची वाफ दिली, रिझल्ट नाही आला. तिथं मी निलगिरीची वाफ दिली, मग तिथं पण समजा नाही रिझल्ट आला. आता निलगिरीची वाफ मग सांगतो, निलगिरीची वाफ देते वेळेस का आपले डोळे वगैरे झापायचे थोडंसं शेळीचे, त्याच्यामुळे थोडी जाग होऊ शकते. आता ते एक सेपरेट व्हिडिओ बनवू आपण, कशी वाफ द्यायची झेंडूबामची, निलगिरीच्या तेलाची, असू द्या. निलगिरीच्या तेलाची वाफ दिली, रिझल्ट नाही आला. नंतर नेटकॉप ट्राय केलं, रिझल्ट नाही आला. इंटॉक्स वापरलं, रिझल्ट नाही आला. किंवा आपलं इंडोटास BH वापरलं, रिझल्ट नाही आला. इंडोस्ट्रॉंग वापरलं, मग रिझल्ट आला. म्हणजे कसं झालं, समजा आता ज्यावेळेस मी मेडिकलमध्ये आणायला जाईन, एवढे सगळे औषधं मी वापरले, मला समजा इंडोस्ट्रॉंगचा रिझल्ट आला आणि खरंच पण आला इंडोस्ट्रॉंगचा रिझल्ट, मग मी काय करेन, मी बाकीचे औषधं आणन का इंडोस्ट्रॉंग आणन? म्हणजे मी इंडोस्ट्रॉंगच आणणार आहे ना, म्हणजे ज्याचा मला रिझल्ट आला तो तेच मी औषध आणणार आहे. मग ह्या 4 वर्षामध्ये हा माझा अनुभव आहे की बाबा मी 5 ते 6 सर्दीवरती उपचार केले, मला सर्वात जास्त इंडोस्ट्रॉंगचा समजा रिझल्ट आला, म्हणून मी काय करेन किंवा पुढच्या वेळेस मी इंडोस्ट्रॉंगच आणेन फार्मवरती. म्हणजे हा कसं म्हणजे हा जो कालावधी आहे ना 5-6 औषधांचा, हे एवढा अनुभव घेण्यासाठीच मला म्हणजे 4-5 वर्ष लागले. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनामध्ये भरपूर दररोज अनुभव येत असतात. असं काहीच नाही की बुवा मी आता परिपूर्णच आहे, माझं शेळीपालन कुठंच थांबवू वगैरे शकत नाही. 100% थांबतंय, उगं काहीच विषय काहीच नसते. आता समजा आता हां एवढा आहे की बाबा नव्यानं अनुभव येत जातात, काहीतरी एक चार एक जसं आपलं शेळीपालन आपण 2 वर झालं, 4 वर झालं, 6, जसं आपण शेळीपालनाचा कालावधी वाढतो तसं तसं अनुभव येत जातात, माहिती पण वाढत असते शेळीपालनामध्ये. कारण कसं आहे तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, आता समजा डॉक्टर एखादी ट्रीटमेंट करण्यासाठी आले, स्वतः त्यांच्यापेक्षा स्वतःला कधी शहाणं समजायचं नाही. मी तुम्हाला एक मागे व्हिडिओ पण पाठवलेला होता की बाबा शेळीचं पोट फुगल्यानंतर डॉक्टर आलेले होते. का आलेले होते? माझ्याकडे पॅरालॅक्स पण होतं, पॅरालॅक्स आपल्याकडे टायरेल पण होतं, सोडा वगैरे सगळं होतं, तरी पण डॉक्टर आले ना फार्मवरती. का आले? कारण कुठंतरी आपली ट्रीटमेंट कमी पडली, कुठंतरी आपलं नियोजन चुकलं, काहीतरी चुकीचं झालं म्हणूनच आले ना डॉक्टर. म्हणजे सांगायचा उद्देश काय की बाबा स्वतःला शहाणं समजायचं अजिबात नाही. मी अजूनसुद्धा शेळीपालन शिकत आहे, मी अजूनसुद्धा बऱ्याच पेड ग्रुपमध्ये वगैरे आहे. मी 4 वर्षापर्यंत बघा माझं ट्रेनिंग, ज्यावेळेस माझं ट्रेनिंग झालं तर त्यावेळेस माझ्याकडे होती एक शेळी आणि ते पण मी नंतर विक्री केली. असं झालं म्हणजे बघा 2021ला ट्रेनिंग झालेलं होतं माझं. मी अजून पहिल्यापासून मी बऱ्याच असं 1-2 पेड ग्रुपमध्ये वगैरे आहे. आता तुमच्या माहितीच तो सांगतो, मी रणदेबाईच्या सुद्धा मी पेड ग्रुपमध्ये आहेच बरं का. आता मी त्याला कॉल केला होता की बाबा मला पेड ग्रुपमध्ये ॲड करा, मग त्यांनी म्हणले की बाबा कसं काय पेड ग्रुपमध्ये ॲड व्हायचे तुम्हाला, काय कारण आहे काय, म्हणजे त्याला नवल वाटलं ना. मग मी म्हणलो बाबा मला व्हायचं ॲड, कारण आता कारण काय बघा माझं पेड ग्रुपमध्ये ॲड होण्याचं, मला काय शक्यतो काय तितक्या काय अडचणी आल्या नाहीत, जेणेकरून आता तेवढी आहे मला माहिती, जेणेकरून की बाबा आपलं एक 80% अडचणी मी दूर करू शकतो बरं का फार्मवरील. पण मी ॲड का झालो तिथं, जे काय चार्जेस होते ते देऊन, कारण काय आता समजा 100 जर लोक तिथं ॲड आहेत, त्या ग्रुपमध्ये 100 लोक आहेत, त्या 100 लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी त्या ग्रुपवरती येणार. समजा आता काहीतरी एखादा कुठला तरी व्हॉट्सअप ग्रुप आहे, रणदेबाईचाच म्हणून नाही, तुम्ही कुठलाही ॲडवर ग्रुपमध्ये ॲड व्हा, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही बरं का, मी तुम्हाला पहिलेच क्लिअर सांगतो. पण एखादा ग्रुप पेड ग्रुप वगैरे आहे, एखादी व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, शेळीपालनाची माहिती भेटते, एक 100 एक माणसं त्यांचा प्रॉब्लेम घेऊन येतात. मग त्या 100 माणसं एक समजा एखादी मी प्रॉब्लेम टाकला, त्याच्या खाली भरपूर आपल्याला उत्तर भेटत असतात, काहीतरी ट्रीटमेंट भेटत असते. म्हणजे आपण बघू तर शकतो ना ते की बाबा हे हा हा रोग झाला, याच्यासाठी काय करू शकतो. ही सर्व माहिती घेणं महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये. हे बघा असं यशोगाथा वगैरे सर्वजण बघतात, पण ह्या गोष्टी महत्त्वाच्या शेळीपालनामध्ये. ज्या शेळीपालकाला प्रथमोपचार आणि औषधोपचार समजले तो सज्जा शेळीपालक, ह्या गोष्टी लक्षात असू द्या अगोदर तुम्ही. कारण कसं आहे, शेळीपालनामध्ये अनुभव तर महत्त्वाचा आहे, पण शेळीपालनामध्ये जिथून माहिती भेटते, ज्या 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 आपण एक क्षेत्रामध्ये म्हणजे ज्या ज्या ह्याच्यातून आपण माहिती घेऊ शकतो तिथून माहिती घेण्याचा प्रयत्न करा शेळीपालनामध्ये अजिबात. आता समजा माझ्या फार्मवरती कोणतरी भेट द्यायला आलं, मला काहीतरी नियोजन सांगितलं की बाबा तुम्ही असं करा, किंवा आपण आता समजा आता पिसा वगैरे झाल्या, आता समजा इथं आता काहीतरी नियोजन करायचे आपल्याला, कोंबड्याला पिसा वगैरे झाल्या, कोणीतरी आलं काहीतरी बाबा ह्या पिसांवरती काहीतरी इलाज करा किंवा काहीतरी हे आपण नियोजन करू शकतो. मी 100% तसं करणार, कारण की मला जे पटतंय ना मी ते करतो. कारण मी मुळात मी रिस्पेक्ट करत असतो. तुम्ही जरी मला काही जर गोष्ट सांगितली किंवा तुम्ही असं फार्मवरती बदल करू शकता किंवा हे तुम्ही औषध वगैरे वापरू शकता किंवा असं नियोजन करू शकता किंवा चाऱ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तुम्ही काहीतरी नियोजन बदल करू शकता, तर मी 100% प्रत्येकाची रिस्पेक्ट करणार आहे. कारण की कसं आहे, जिथं मला शिकायला भेटतंय तिथं मी शिकत असतो. म्हणूनच मी कुठंतरी आता मी चॅनलवरती येतोय, काहीतरी माहिती वगैरे सांगतोय तुम्हाला. कशामुळं? कारण थोडंसं मेहनत घेतली, थोडासा अभ्यास केला व्यवस्थित, प्रत्येक गोष्टीला स्वतःहून अनुभवलं, जे काही तुम्हाला औषध उपचार सांगितले मी स्वतः ते अनुभवले, स्वतः त्याचा रिझल्ट घेतला, मगच मी तुम्हाला सांगायला जात असतो. तर ठीक आहे, व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं होतं की बा शेळीपालनामध्ये परिपूर्ण स्वतःला अजिबात समजायचं नाही कधीच. कारण कसं आहे, प्रत्येक म्हणजे इतके भरपूर इतकं म्हणजे एक म्हणत असतो ना, एवढा मोठा अभ्यासक्रम आहे शेळीपालनाचा. लहान लहान आजार, हे आजार, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, आता समजा टर्पंटाईलचे ऑइल आहे, जे की आसाडी पडली शेळ्यांना, तिथं आपण यूज करू शकतो. माझ्या फार्मवरती अजून आसाडीच पडलेली नाही, आसाडी पडलेलीच नाही. मला माहिती आहे की बाबा मी ट्रीटमेंट करू शकतो, ती आसाडी पडली मस्तपैकी ते टर्पंटाईन लावून वरी असं टॉपिकवरचा स्प्रे मारू शकतो. पण मी स्वतः केलेला आहे का? का माहिती वेगळी, अनुभव वेगळा. म्हणून अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. आणि जेव्हा आपल्याला अनुभव येत असतो तेव्हा शेळीपालन अंगवळणी पडत असते, तेव्हा शेळीपालन सोपं वाटते. त्याच्यामुळं कधी पण लक्षात असू द्या, ते प्रत्येक प्रत्येक रोग जर तुमच्या हाताखालून जर गेला एक एक वेळेस, हां होऊ द्या, 100, 150, 200, 1000 रुपये खर्च येऊ द्या, तो फक्त तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, घाबरायचं नाही. एखादी काहीतरी मस्टॅटिस झालं, डॉक्टर येऊ द्या, ट्रीटमेंट करू द्या, किंवा तुम्ही स्वतः काहीतरी अनुभवातून तुम्ही गावरान वगैरे तोडगा करा. प्रत्येक जर रोग जर तुमच्या हाताखालून वगैरे गेला तर ऑटोमॅटिक शेळीपालन सोपं वाटू लागतं. असा विचार करायचा नाही की बा शेळीपालनामध्ये काहीतरी वेगळ्याच अडचणी होतात आणि याच्यामुळे आपण बंद करू शकतो, किंवा आपल्याला कोंबड्या आहेत, आता कोंबड्यांना ह्याची भीती आहे, त्याची भीती आहे, बहिरससानाचे ते कोंबड्याच घेऊन जात आहे, मांजरच ते कोंबड्या घेऊन जाते, म्हणून मी कुक्कुटपालन करणार करणार नाही असं म्हणू शकता का तुम्ही? आपलं मांजर येते ना, मारा ना कंपाऊंड पूर्णपणे जाळी वगैरे कव्हरिंग करा, जेणेकरून कशाला मध्ये वगैरे जाता येणार नाही. म्हणजे प्रत्येक अडचणीवरती काही ना काही उपाय असतोच मित्रांनो, फक्त तो उपाय काय आहे तो शोधण्याचा प्रयत्न करा आणि त्यामधून ते व्यवस्थित नियोजन करून तुम्ही शेळीपालन कुक्कुटपालनामध्ये उतरा. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं हेच आहे की बाबा व्यवस्थित शेळीपालनामध्ये उतरा, व्यवस्थित मेहनत करा, 100% शेळीपालन परवडणारं आहेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, अगदी 10-15 मिनिटाच्या आत माझा रिप्लाय आहेच. लवकरात लवकर आपण नंबर वगैरे देणारच आहोत, त्याच्यामध्ये काय वादच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आज 60 दिवस पूर्ण झालेले आहेत आपल्या दशरथ घासाला. इथून पुढं 15 दिवसामध्ये दशरथ घासाची कापणी करायची आहे. मग नंतरच्या कापण्या एक एक महिन्यामध्ये येऊन जातील, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला सविस्तर येऊन जातील की बाबा. आणि काय अडचणी असतात नक्की विचारू शकता तुम्ही. बघू शकता आपली होंडा वगैरे 4G bullet Napier खाते इकडं मस्त 4G bullet Napier कांड्या वगैरे. आणि शक्यतो कांडी बांधलं ना मगच टाकायचं का बरोबर का गवत. बऱ्याच ठिकाणी काय होतं की आमच्या शेळ्या हे झाल्या म्हणजे 4G bullet Napier टाकलं, स्मार्ट नेपियर टाकलं, नुसतं हागवण लागली शेळ्यांना. तसं नाही, जर कोवळा चारा टाकला हागवण लागत असते भाऊ. त्याच्यामुळं परिपक्व झालेला चारा चांगला न्यूट्रिशनयुक्त वैरणी वापरचा शेळीपालनामध्ये. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश होता एवढाच आहे, जिथून माहिती माहिती भेटत असते तिथून माहिती घेत चला. शेळीपालनामध्ये व्यवस्थित मेहनत करा, अनुभव येत जातात. शेळीपालन अंगवळणी पडले की सोपंच आहे शेळीपालन. मी अजूनसुद्धा सांगतो, सोपंच आहे शेळीपालन, फक्त माहिती असली तर सोपं आहे. यशोगाथा ऐकून डायरेक्ट यशोगाथा पण बघणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळेच माणसाला व्यवस्थित हे होतं, हे म्हणजे आपल्या म्हणतो उत्साह उल्हास वाढत असतो बरं का. यशोगाथा पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत, पण अनुभव महत्त्वाचा आहे. अडचणी येत असतात, ताण घ्यायचा नाही. काही अडचणी आल्या कमेंट करा, 100% प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लायच आहे. आणि ज्याच्या कमेंट आहे की बाबा व्हिडिओ बनवण्यासारखा, त्याच्या पण ह्याच्या टॉपिकवरती आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि इथून पुढं पण बनवणार आहोत. तर ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोमवारी दुपारी 12 वाजता 100% तुम्हाला आपल्या नवीन शेळीचा व्हिडिओ येणार आहे. जर शेळी घेतलो तर बाजारात तर जाणार आहोत शेळी घेण्यासाठीच खास. बघू काय होते, चांगली पिल्लावाली शेळी घेणार आहोत, कारण शक्यतो मला पाट बोकड किंवा दोन बोकड असलेली शेळी पाहिजे. बघू होते काय, आपल्या मनावर थोडीच असते. तिथं गेल्याच्या नंतर एखादी गाभण शेळी पण आवडू शकते, एखादी दुधावाली पण आवडू शकते. बघू काय होते ते. पण एक जनावर येणारच आहे कसल्याही परिस्थितीमध्ये सोमवारी. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.